नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि आज मी चाललेलो आहे कनकेश्वरला. अं, मा- मी आहे आणि माझे भाव आणि बहिणी आहेत. तर बघूया काय मजा मस्ती येते. भूषण, पहिल्या ब्लॉगमध्ये कसं वाटतंय?
जय श्रीराम.
चांगलं आहे आणि पण
असं काय
तुम्हाला आमच्या पहिल्या ब्लॉगमध्ये येऊन कसं वाटतंय?
मस्त, अशीच प्रगती करत राहू आणि आपलं चॅनल असंच पुढे हीच इच्छा.
नऊ दहा अकरा बारा आणि तेरा तेरा सांगू आपण. आपलीच आहे, मायलेज कमी येईल फक्त.
होय,
मजा का?
Heavy driver. Finally आम्ही पोहोचलेलो आहोत कनकेश्वरला. नजारा बघू शकता.
नुसता टाइमपास. काय बोलशील? नुसता टाइमपास.
भूषण दादा तो टावर.
काय ना काय ना, नुसता टाइमपास चालू आहे, नुसता टाइमपास चालू आहे.
व्हिडिओ कॉल केलाय तू?
इथे फोटो काढ, इथे फोटो काढ.
नाही, ब्लॉग ब्लॉग चालू आहे. नुसता टाइमपास चालू. चला स्टार्ट करूया. चढायला स्टार्ट. ही बघ आत्ता दमली,
गुड्डू ताई बॉटल दे.
नाचायला कोणी घातलेला आधी?
कळतच नाही.
वासना एवढी असेल ते. डबल डबल घातलं मी.
हा.
दोन पायऱ्या चढू.
खरंच पाय दुखले.
नाचताना पाय ना दुखले, नाचताना पाय ना दुखले आणि आता पाय दुखले. हा माणूस दोन पायऱ्या चढल्यावर दमलेला आहे. दोन पायऱ्या चढून दमला. फास्ट चढ जरा. दमलेला माणूस.
ब्लॉगर.
हा मी आहे, हा मी आहे. फोटो पाठव.
आगे आगे आपण भेटू.
तू तेव्हा तिथं जाऊन थांब.
दिसत नाही. ए बाय उलट. अकरा वाजता सुरुवात केली आम्ही चढायला आणि आता वाजलेत अकरा वीस. वीस मिनिटं झाली तरी पण इथंच आहोत अर्ध्यावर.
फक्त पंधराच पायऱ्या चढलेले.
हा, फक्त पंधराच पायऱ्या आता चढलेले आहेत आणि हे सर्व दमलेले आहेत. हे सर्व दमले आहेत आणि हिचा फोटो काढून दम चाललाय.
डायरेक्ट कोण काढतच नाही.
हिचा फोटो काढून दम चाललाय, नुसते फोटोच. हा एक माणूस आहे आमचा दमलेला, तो कंटाळलेला आहे. दमला नाही, कंटाळलेला आहे, कंटाळलेला आहे पूर्णपणे,
मी पोरींना कंटाळलोय, मी पोरींना कंटाळलेलो आहे.
पूर्णपणे.
नाही तर काय फोटो नुसत्या.
नुसतं फोटो चालले आहेत.
डॅन गर्ल्स, Dan girls.
<laughs>
Namo Namo Shankara Bholenath.
View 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 एकदम भारी,
डोंगर मला कसे वाटते
एकदम भारी व्ह्यू. तिकडून आपण आलोय, अजून इकडे जायचंय. किती पायरी चालू आहे रे? लिहिलेलं असेल ते.
हो इथं बसा.
सध्या आम्ही तिघच, दोघच आहे काय,
होय.
यो कोण आहे मला माहित.
<laughs> आम्ही दोघच.
अहो, गरीब माणूस.
हो, गरीब परिस्थिती आहे, मदत करा
फेस नाही सर, समोर मध्ये झाडाला.
याला, मदत करा रे. येण्या जाणारे एक एक दोन दोन रुपये देऊन जा.
गजब बेइज्जती है।
ये कोण आहे, ये कोण आहे? ए माणूस हरवलेला आहे, कोणाच्या ओळखीत असेल तर सांगा
अरे काल मी याला इथं बघितलेला अंधेरीमध्ये.
नक्की. माणूस हरवलाय.
नशीब कोणी स्वप्नात नाही बघितलं.
हे लोक डोक्यावर वजा घेऊन चढतात आणि ह्यांना नुसतं हाताने पण चढता नाही येत. कमाल आहे. अजून तीनशे प तीनशे पन्नास पायऱ्या बाकी झालेत. बारा अकरा, तरी पण अजून आम्ही चढतोयच. अकरा वाजता सुरुवात केली होती, आता झालेत बारा अकरा, तरी पण आम्ही अजून चढतोयच. आता आपण डायरेक्ट भेटूया वरती
फायनली आपण पोहोचलेलो आहोत.
हा, जोरात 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 जोरात.
आता बघूया, आता एक्साइटमेंट आहे जास्त.
मंदिरात जाण्याची.
मंदिर, हा मंदिर आणि सिनिक काय हा व्ह्यू बघायचे. चला बघूया.
पहिल्यांदा आले त्यामुळे त्यांना माहिती नाही. अकरा वाजता सुरुवात करून साडेबारा वाजले.
आलो पण
<laughs> पण किती तास? दीड तास, दीड तास,
आलो ना, पहिला टाइम आहे, पहिला टाइम आहे.
दीड तास लागला चढायला. आता मंदिरात जाऊया.
इकडे सोड. हर हर महादेव.
हर हर महादेव. आता फिरूया जरा इकडे तिकडे फिरतो आम्ही.
आता आम्ही सगळे फिरतोय. जस्ट आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे फायनली.
आणि लगेच ब्लॉग मध्ये
आता आम्ही थोडंफार बघणार.
मज्जा ना लाईफ, कुत्र्यांचीच मजा आहे. काय कणकेश्वर येऊन कसं वाटलंय?
ए, उभं राहून पिऊ शकतो? खूप छान. पियाल? गुड्डी, उभं राहून पियाल.
तुला कसं वाटतंय कणकेश्वर येऊन?
कशी आली पण.
तुला?
एक नंबर.
आता चला घरी, आता घरी घरी
काय बोलायचं आपल्याला? आपल्याला
जरा चढताना थोडं आम्हाला हे वाटलं,
हा आणि
पण आता पण बघा कसं वाटतं.
आता फ्रेश वाटते.
फ्रेश वाटतंय.
मग आता काय काय करणार तुम्ही घरी जाऊन? घरी जाऊन काय करणार?
झोपणार.
रेडी
कसं वाटला?
चढेपर्यंत खूप दम लागला, पण पोचल्यावरती खूप भारी.
जोरात.
आता आम्हाला त्या ब्रह्मकुंडामध्ये भिजायचं.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
पाण्याची बॉटलच नाही.
Women.
गजब बेइज्जती है।
आता डायरेक्ट खाली जाऊया आणि खालून डायरेक्ट घरी जाऊया. आता आता भेटूया खाली डायरेक्ट.
बोल बोल.
खूप मजा आली, मेमोरेबल ट्रिप.
आता घरी जायचं ना? आता घरी ना? आता घरी ना?
असा जोक नको मारू, असा जोक नको मारू.
हा,
आता घरी,
येताना किती वेळा बसलीस?
आता नॉनस्टॉप घरी, नॉनस्टॉप नॉनस्टॉप.
आता नॉनस्टॉप घरी.
तर आता वाजलेले आहेत, अं, दोन वीस झालेले आहेत. आ, दीडला आपण सुरुवात केली उतरायला आणि आता आपण उतरलेलो आहे बहुतेक तरी. हा ब्लॉग इथंच एंड होतोय. अं, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Thank you very much.